दाद्या वैतागतं व त्याला नसलं भाजी म्हणजे पातळ काय नाही केलं तर ते वैतागतं. त्यासाठी तर पाणी उचल कमी करावं लागतं.
बघा कसं दिसतंय नुसतं रगील बेताय.
कसं दिसतंय? तुम्ही खाणार का? तुम्ही खाणार का सोमवारचं?
खाणार की, मला काय अडचण आहे.
भाऊजीला पण
सकाळ सकाळ कसा बॉयलर कारखान्याचा पेटवलाय बघा, सगळ्या डोळ्यातनं दूर चाललाय, नाकानं श्वास घ्यायचा जड या लागलाय. आणि माझ्याकडेच फुगते, याला काय कळतंय का नाही?
लागला झाड
मग असं कधी म्हणायचं?
झाड लागला.
धोरण आमचं डोळे गेलं की.
जाऊ द्या लवकर. धुरानं डोळं गेलं असतं तर सगळ्यांनी धूर घालून डोळं घालवलं असतं.
तर आज सकाळ सकाळ कशाचा बेत चालू आहे बघा, काय धुवाय चालू आहे,
काय आहे कुणाष्ट मला पण दिसत नाही आवं.
पण मला दिसतंय घेत ना.
काय आहे कुणाष्ट काय
अगं किती जरी हातला आडवा लावला तरी पण ती दिसायला राहतंय का सांग मला.
करते लेकराशीला
तर मित्रांनो मेन विषय आता तुम्हाला सांगतो. काल आम्ही गेलो होतो, अजून कपाळाला हाय तिच्या काय लोटेवाडीला पाहुण्याचं बोकड होतं. आणि त्या पाहुण्याने काय केलं, तर आम्ही दोघं येणार म्हणलं होतं, हे तर काय खात नाही, त्या तिचा रविवार, आम्ही दोघं येणार आहे म्हणल्यावर देखील त्यांनी लेकरांकरता आम्हाला किलोभर मास घेऊन दिलं. जावं म्हणली पोरं तुम्ही आणली नाही ती, आता पोरं आमची बारकी नाही ती की एका गाडीवर आम्ही चौघं जायला काय ती, म्हणून त्यांनी दिलं आपल्याला ती मासं लेकरासनी करून घाला.
नाही.
मग रात्री होता रविवार, रविवारचं हे म्हणले आपण काय घरात बनवायला नाही ठेवूया आणि उद्या सकाळ बनवून लेकरासनी देऊ. लेकरं गेले ते आता शाळेला येतेली, पण इथं काय नाही आपल्या याला जे फॅक्टरीची पाईपलाईन आता बंद पडत आली बघा.
तेल संपलंय किटली पाक होतं तेवढं
नाही आता पाईपलाईन बंद पडत आली म्हणलंच की हो,
होतं तेवढं टाकलंय बघा. आता घरात तेल नाही.
आता संपलं, पाईपलाईनच फुटली आता, त्यामुळे आता तेल घरापर्यंत येतच नाही.
<laughs> आता मग असं लेकराशीला करायचं चांगलं करून तर घालू द्या की लेकराशीला. हा किती तेल ओतलं काल मित्रांनो आणलेला इथं ही नाही तुम्ही म्हणसाल का सोमवारचं कसं खाताय, आपला तर काही विषय येत नाही.
तर ठेवली ती मास. हा मॅडमचा तर विषय येत नाही, त्या फक्त वासा या मालकीने येते हो.
का असं बोल
आता करताना वास येणारच की, चांगला वाईट का नाही,
मी त्या मास्क लावते, मास्क लावूनच करते साहेब, मग कसं वाटत?
आत श्वास श्वास घेणार आहे का नाही, त्यातनं माशाचा सुगंध येईल का नाही.
कसला अवतार तर झालाय मित्रांनो. काम तर एवढी येतील त्यात या असं नशिबाला आमच्या बोलून बोलून पाक मला या केलं या काय म्हणते ती किती घायला आणलं पाक.
हम्म. काय केलंय
हा किती बोलायचं
घायला कोणी कोणाला आणलं ती कळल, वेळ दाखवल काय.
पण आज सोमवार असून मासं करायला लागलो ह्याचं कारण आहे, कारण फ्रीजमध्ये ठेवून पण जास्त दिवस राहत नाहीत.
नाही मित्रांनो, काय आपण खाणार नाही. लेकराशीनला आता ह्या बघा सांगितलं किंवा लेकरांना काय कळतंय का सांगा. पोरं शाळेत आल्यानंतर
दिलेत पाहुण्यानं म्हणल्यावर लेकरासनी करून द्या म्हणल्यावर आपल्याला करून देणं काम आहे आपलं. कारण परत आज जा पोरं शाळेत आली आणि केला फोन आणि पोरांना तुम्हाला मासं करून दिलं नाहीत का तुमच्या मम्मीनं? मग
पप्पाने दिलत काल व पप्पाने घेऊन दिलत, म्हणलं पोराशीनला करून घाल. पप्पांचा जीव लय आहे व आईचा पप्पाचा जीव लय आहे पोरांना. आजी आजोबा आहे की शेवटी, आहे का नाही?
मग आता नातू आहे तर म्हणल्यावर नातू जीव राहणारच की. आ का राहू नी?
पाहिजे
मग कसं बोलते तू दुयार ती
नव आज करा नसतं व. तुम्हाला काय झालं, सायलेंट झाला लगे?
सायलेंट नाही होत, बघतोय त्याला या फॅक्टरीमध्ये काय काय टाकलंय, कसं कसं हाय कसं कसं नाही.
तुम्हाला बिगर तेलाच देते करून शिवून.
तर मला नक्की कमेंट करून दादा ताईनो सांगा, बिगर तेलाचा मासा चवीला लागतो का तेलाचा मासा चवीला लागतो?
<laughs> अजून कुठं नाही तसा तयार झाला.
बरेच लोक करतात पाण्यात शिजवतात. आणि हे बघा आपलं घरगुती तिखट कसं आहे नुसतं डिकळण फिकळण झणझणीत.
कसा आहे हवा
नाथ खोळाऊ
गावाकडे सगळं बघा चांगलंच असतं मित्रांनो. उशीर लागतो बरं का, प्रत्येक गोष्ट करायला उशीर लागते. वस्तू म्हणजे काय का असं करायला उशीर लागतं, पण त्याच्या मागं पण एक चव लपलेली असते. ती चव कसं आहे, जास्त मसाला टाकण्यापेक्षा नुसतं हळद आणि इसूर. आपल्या गावाकडे तुम्ही काय तिथं सिटीत म्हणताय मला माहिती नाही, पण आपल्या गावाकडे याला काळं तिखट म्हणलं जातं, किंवा काळा इसूर किंवा नुसता इसूर, ज्या ज्या तोंडात येईल.
चटणी
चटणी कोण म्हणतच नाही, इसूरच म्हणते ती गावाकडे.
गावाकडे इसूर म्हणते ती, परत काय काळं तिखट म्हणते ती. आणि आता तुम्ही तर बघितलंय ह्यात काय काय टाकलंय ते. यानं फक्त आता तिखटच टाकलंय, खोबरं कोथमीर आणि ती पाल कशा जायचं
ती कस्तुरी मेथी होती उशी.
ग, कस्तुरी मेथी टाकली. दुसरं हिनं काही टाकलं नाही बघा,
तुम्हाला इथं कुठला मसाल्याची पुढे दिस बाकी काय नाही.
दुसरं काय नाही. आणि मागं तिकडे एक जिएचा पुडा दिसतोय आणि साखर आहे बघा थोडी एक चमच्याभर,
बघा की मित्रांनो, तुम्हाला साखरेवर नाही येत. ठेव का साखर संपली, चुरून चुरून मी पोराशींना दहा वीस असलं की देते या. ठेव का वीसचा पुडा आणि साखर एवढी राहिली, अर्धा किलो आणलेली साखर सुद्धा आणून दे, नाही तर का तर मी चहा करून लई पिती म्हणून शिना.
म्हणून तर द्यायची नाही.
हा कोणा आलं गेलं तर साखर नसती, मला लाज वाटते बघा मित्रांनो, इतकं माझं जीव व्हायला लागतं. मी म्हणते बरं का, मी लई नाही चहा पियत, सकाळ ते संध्याकाळ पिती, फक्त मला साखर आणि चहाची पावडर आणून द्या, तरी आणून देत नाही.
चहाच प्यायचा बंद करायचा त्यामुळे तर आणून देत नाही.
माझा चहा सुटत नसतो.
नसतो सुटत तर पेत बसा.
आम्ही काय तुम्हाला नकं पिकं म्हणलंय, चा करू नका.
बरं असू द्या, ही बघा पोराशींला केलंय कसं झालंय कसं नाही. लेकरं माझी उन्हा तणात ना आली म्हणजे खातेली
काय नाही बघ, हाय असं राहू दे.
नग पोरं का भाकरी काला करून खातेली, चपात्या करायच्या त्या म्हणा. आता पीठ नाही भाकरीला, पण दाद्या वैतागतं व, त्याला नसलं भाजी म्हणजे पातळ काय नाही केलं तर ते वैतागतं. त्यासाठी तर पाणी उलट का विना करावं लागतं.
बघा कसं दिसतंय निसतंय रगील बेताय.
कसं दिसतंय? तुम्ही खाणार का? तुम्ही खाणार का सोमवारचं?
खाणार की, मला काय अडचण आहे.
खावा मग तिघीच. भाऊजीला पण द्या, ज्योती तर काय खात नाही मासं. मित्रांनो बघा कट कसा येतोय कसा नाही सांगा मला बरं का. हो का
पाणी काय लय ओतलं नाही बरं का,
वाटायचं अजून थोडं बघ किती
पण कशी तरी आली बघा, दिसते तुम्हाला योगा. हाय असं कालवणात टाकला तरी पण भाजी इरसाल होती.
कसं आहे असं तसं नियमानं बरं का, काय तर पाळावं लागतं करावं लागतं मित्रांनो. काय केले पाळल्याशिवाय पण चांगलं नसतं. पण कसं आहे लेकरं आपली असते की त्यामुळं आपल्याला पण लय हे करून चालत नाही. आपण एक पाळतोय पण लेकरं म्हणते ती मम्मी असं का ग, मग आपण आहे तोपर्यंत आपण पाळायचं, लेकरा शिल्लक काय आहे का नाही सांगा बरं. त्यांना कुठलं प्रतिबंधन नको आहे.
मला इथं धूर लागायला लागला, त्यामुळे मी जरा इकडं खुर्चीवर येतो.
तर या चुलीनं पण माझं मित्रांनो लय जीव घायला येतं यावं, काय सांगू उपयोग नाही. सकाळ संध्याकाळ भट्टी पेटवावं लागते. आ
मग उलट बरं आहे की चुलीवरला स्वयंपाक कसला बी असू दे चव देतोय.
जाऊ दे तू पण करणारीचा जीव जातो इथं.
कशा पाहिजे जातोय तो. आता बसली वारं इकडं आहे, तुझ्याकडे येतोय, तू इकडल्या साईडला बस, तुला कसा दूर लागतोय बघू.
काय ही वशाट घरात आणलं केलं का नाही, त्याची भांडी त्याचा ती कांडा कुटा करा, इतका वैताग येतय का नाही, बोलायच्या पलीकडलं वैताग येतय. आणि ह्यांना पण येते त्या भाजी, ह्यांना म्हणलं का नाही अहो द्या तेवढं पोराशीनला करून देत नाही तर करून शिना कर तुझी तू म्हणते. तर एका दिवशी जर वैताग आला तरी चूक लावत नाही. काय करायचं ह्यांना सांगा बरं. आ बायकोची कुठं तर माया उईशी हाय दिसाव घ्या आपल्याला, कशा पाय व्हायचे.
काय करायचं नाही, आयत बसून खाय घालायचे. कशा पाय कराव. बायकोची एकदा माया केली की बायको काय नाही, मटण आणलं करा तुम्ही, बिर्याणी आणली करा तुम्ही.
बिर्याणी आणतं का कोणी एकात मित्रांनो?
आओ बिर्याणी बनवायची झाली आणि बिर्याणी बी एकात आणतोय, नाही असं नाही. यांना घरची चव दे नाही, यांना पार्सल विकत आणून द्यायचं.
अयो कुणाला देताय मला? म्या खाल्लं पार्सल.
आणि तो तर तो तर पाळलायच हो, तुझा विषयच नाही. तू असे काय पाळलंय त्यामुळं धड देखत खात नाही ना.
धडदेखत म्हणजे काय अंधारात जाऊन खाते.
हा असं कोपऱ्या कोपऱ्यात बसून खाते.
मला कुणाचं बिहा आहे का मित्रांनो? खायचंच म्हणल्यावर तुम्हीच सांगा.
हा
आज जर माझं मन माझ्या ताब्यात नसलं, मला खायचं म्हणल्यावर मला काय ह्यांचं बिहा आहे नाही. काय तर मनात इच्छा असते, काय तर मागं आपल्या लेकरांच्या सरावं, आपलं काय तर दिवस बदलावतं, आपल्या कष्टाला यश मिळावं, असं काय तर प्रत्येक बायकोला वाटतं. ह्या मासनी नाही कळणार.
नाही नाही, प्रत्येक बायकोला नाव वाटेना, पण प्रत्येक बायची इच्छा आहे असं तर म्हण.
हा, प्रत्येक बायकोला म्हणलंय, जगातल्या प्रत्येक नवऱ्याच्या प्रत्येक बायकोला म्हणलंय मी.
असं म्हणत जा.
<laughs>
प्रत्येक बायकोला म्हणल्यावर म्हणलं आता किती बायका आहेत त्या.
कसं बोलतात हे असलंच मला तुमचं पटत नाही.
तर मित्रांनो झाली आता भाजी होत आली आहे.
तर मित्रांनो ऐका, भाजी होत आली, दाजीला भुका लागली तर रातच्या दोन चार चपात्याच्या दाजी आता काय करणार, कढईतलं ताटात काढून घेणार आणि काला करून हलगाडणार. त्याशिवाय दाजीचं पोट काय वाढलेलं कमी होणार नाही, त्यात अजून भर पडणार आणि दाजीचं पोट अजून वाढणार. मित्रांनो चेष्टेचा विषय नाही, ऐकत नाही तर पोट वाढलंय जरा पाळा म्हणते, व्यायाम करा तर मला म्हणतात काम काय कमी आहे का, मुलकाचं काम आहे, माझ्या पायाला मुलकाचीच चाल आहे. त्या कामापेक्षा सकाळ सकाळचं जरा वैस व्यायाम केलेलं चांगलं असतं. सगळी सिटीतली म्हणते ती या, ह्यांनाच मी सांगाय गेलं ह्यांनी काय म्हणते तर हा सकाळ सकाळ पाट्या उचलावं लागते त्या शानाच्या दीड दोन पायलीच्या, आणि मला व्यायाम कर म्हणती, व्यायाम कर. आणि मला म्हणतात
मला सांगा आता ही दिसतो ही पसारा ही सगळा हितनं घरापाठी मागणं त्या रस्त्यापासून ही पूर्ण ती रेडाक बसलंय तिथपर्यंत ही सगळा पसारा झाडायचा, सगळ्या गुराचं शेण उचलून टाकायचं. आता ही कुठल्या योगापेक्षा काही कमी आहे का? कुठलं व्यायाम ह्याच्या पुढं पिकं पडत.
तसं नसतं
परत अजून दारा काढताना हाताचा व्यायाम होतोय, शिरा तर अशा फुगते त्या.
मित्रांनो. ह्यांना ह्यांनी खरं बोलावं आज, ह्यांच्याकडे धारा लय नसते, त्या धारा असते त्या माझ्याकडे. मित्रांनो आजकाल नाही, धारा कमीत कमी सोळा ते सतरा वर्ष झालं धारा काढते, ती पण हातानं धारा आहे त्या, आमच्यात मिशनी फिशनी काय नाही. ह्यांनी जर कुठं कामाला गेलं तर एकटी तर एकटी धारा काढते, जीव गायला येतो, नको नको वाटतं, कुठं तर जावं वाटतं आठ दहा दिवस. पण आमच्या गरीबाच्या नशिबाला
म्हणजे आता बघा तुमच्या कविता ताईंनी एक चूक मान्य केली की ह्यांनी कामाला गेल्यावर दारा काढते आणि घरी असल्यावर काढत नाही तर का?
नाही, तुमच्या मागं पण असते ती काय तर काम दुसरी.
हा म्हणजे आज तुमची कविता ताई लय दिवसातनं खरं बोलली बघा.
मित्रांनो प्रत्येकाला काम आहे, मला हाय पोराशीनला, माझी लेकरं काम करते ही तर तुम्हाला सगळ्याला माहित आहे. आणि माझ्या लेकराशीनला नावच ती चांगलं आहे म्हणते ती पण मला बरं वाटतं, म्हणाला वाटतं आपल्या लेकराशीनला चांगलं म्हणते ती, नावच ते ती, ह्यातच मोठेपणा आहे व दुसरं काय नाही.
झालंय कसं, आम्ही असताना चार टाळकी म्हणजे चौघ जण आणि काम लय झाली हो, कुठलं करावं कुठलं नाही कळना.
हा अहो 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 कट कसं आलाय बघा की
बघा हे बघा कशी तरी आली.
झालं.
अगं अगं तिखट लय खाल्ला की कसं होईल ग परत मग.
काय सुद्धा होत नाही, काय सुद्धा टेन्शन नाही. काला करून कुस्करून रगडून हाना, काय सुद्धा होत नाही तुमच्या पोटाला. मी आहे की त्याला इसरून मी हाताने बनवलाय माझ्या ह्या, तुम्हाला काय होतंय?
हम्म इसूर तो तुझ्या हातानं बनवलाय म्हणून तर त्यात ठणका हाणतोय जरा.
अहो ही पाच किलोची ऑर्डर सांगितली का? ही आपण सगळं बोलता बोलता ही राहीलच की.
म्हणजे ते पाच किलो त्यांनी ऑर्डर केली आहे, पाठवा म्हणले ती, बघू दे एक बार तुम्ही वशाट बनवताय ती भाज्या तर चांगल्या दिसते, मग तुमचं तिकडे एक बार वापरून बघू म्हणले त्या ताई, पण आम्हाला द्या म्हणली.
कसं असतंय, आपल्याला वाटतंय आम्हाला वर्षाकाठी पाच किलो तिखट म्हणजे चिकार झालं होय ग, संपत नाही.
हा लय संपत नाही.
पण जिथं फॅमिली मोठी असेल तिथं पाच किलो तिखट म्हणजे दोन महिन्याचा तीन महिन्याचा कालावधी.
जास्त दीड दोन महिन्यात आणि जास्त भाज्या असल्या कसं आहे मित्रांनो, भाजी.
वशाट ज्या घरी जास्त असतं तिथं.